आरक्षणाच्या मागणीकडे दुर्लक्ष करणाऱ्या सरकारचा
parbhani जिल्ह्यातील जिंतूर तहसील परिसरात सकल मराठा समाजाचे अनेक युवक या ठिकाणी उपस्थित आहे. आताच या ठिकाणी नायब तहसीलदार प्रशांत राखे यांच्याकडे एक निवेदन सादर करण्यात आले असून 30 जानेवारी रोजी हे निवेदन देण्यात आले असून विधानसभेच्या निवडणुकीनंतर जरांगे पाटील यांनी पुन्हा उपोषण सुरू केलेलं आहे आणि मराठ्यांना आरक्षण देण्यात यावे ही मुख्य मागणी आहे. सरकार याकडे दखल घेत नसल्यामुळे मराठा समाजामध्ये संतापाची लाट आहे. दरम्यान आता या ठिकाणी निवेदन केलेलं आहे, काही निवेदनकर्ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय नाव आहे तुमचं?
बाबासाहेब सुदाम निर्मळ.
अच्छा.
पहिली तर आमची एक विनंती राहील त्या सरकारला की जे आंदोलन मराठा आरक्षणासाठी ओबीसीतून चालू आहे, 1.5 वर्ष झालं तरी या सरकारने पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. आमची एकच विनंती आहे सरकारला की हा महाराष्ट्र म्हणजे शिव शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि हा महाराष्ट्र त्यांचाच राहावा म्हणून आम्ही आत्तापर्यंत संविधानाच्या चौकटीत राहून संविधानिक आरक्षण मागतो. सातत्याने उपोषण, सातत्याने आंदोलन चालू असतानाही हे महाराष्ट्र सरकार पूर्णपणे त्याकडे दुर्लक्ष करत आहे. म्हणून उद्या बोंब मारो आंदोलनाचा इशारा आम्ही देत आहोत. एवढंच नव्हे तर या महाराष्ट्रामध्ये आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे आणि भगतसिंग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आम्ही आदर्श मानत आलेलो आहोत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये सरकारला एकच विनंती आहे आमची की जे आमचं संविधानिक आरक्षण आहे ते आम्हाला लवकरात लवकर देण्याचे प्रयत्न करावे, बस एवढीच आमची विनंती आहे.
अजून या ठिकाणी काही मराठा समाज बांधव आहे.
गेल्या 2 वर्षापासून शिंदे सरकार असेल, त्यापूर्वीचे सरकार असेल, अनेक दिवसापासून आंदोलन चालली. या आंदोलनामधनं सरकार बदलले. या सरकारच्या बाजूनं बहुमतानं आता विरोधी बाकावर देखील बसायला कोणी विरोधी पक्ष नेता नसताना एवढं बहुसंख्येनं मराठ्यांनी एक ताकदीनं महाराष्ट्रातील जनतेने त्यांना निवडून दिले आणि मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावतील या अपेक्षेसाठी मनोजदादा जरांगे पाटलांच्या माध्यमातून देवेंद्रजी फडणवीस या मुख्यमंत्री साहेबांना विनंती करण्यासाठी त्यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषण पत्करलं होतं. आणि या आमरण उपोषणामध्ये त्यांना वाटलं होतं की देवेंद्र फडणवीस यांना एवढं मताधिक्य दिलं आणि आता ते मराठ्यांना निश्चितच न्याय देतील, परंतु ज्यांनी सांगतानाच आमचा DNA ओबीसीचा आहे तर ते वागण्यात देखील तसेच प्रवृत्ती दाखवत आहेत. म्हणून मराठा द्वेष तुम्ही दाखवत आहात का असा मराठ्यांच्या मनात भ्रम निर्माण झालेला आहे. येत्या काळामध्ये मराठ्यांच्या कुणबीच्या नोंदी सापडलेल्या असून देखील त्यांचे देखील प्रमाणपत्र देण्याचे तात्काळ ठेवलेले आहे. शिंदे समिती चालू करावी, त्यानंतर ते आम्हाला बसलेले उपोषण करते आणि त्यांच्यासोबतचे मनोजदादा जरांगे पाटील यांची तब्येत देखील खूप खालावलेली आहे. याची दखल घेऊन महाराष्ट्रातील या सरकारनं कुठेतरी मराठ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न नाही तर मराठ्यांचा न्याय देऊन एक शासकीय निर्णय तात्काळ त्यांनी काढावा आणि जो अध्यादेश 26 जानेवारीला त्यांनी दाखवला होता तो अध्यादेश आता मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या सहीनिशी तुम्हाला मोठेपणा घ्यायचा आहे ना तर तुम्ही निश्चितच घ्या, आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू, पण तुम्ही याच्यामध्ये आम्हाला न्याय द्या, आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू आणि मुख्यमंत्र्यांचा आम्ही आदरातिथ्य देखील करू, एवढंच सांगतो. आम्हाला जास्त पिळवू नका, छळवू नका. मनोजदादांसारख्या अनेक महाराष्ट्रातील उपोषणकर्ते तिथे बसलेले आहेत, त्यांच्या तब्येती खालावलेल्या आहेत, त्यांची तरी किमान तमा बाळगा, कारण महाराष्ट्रातली प्रत्येक जनता ही तुमची आहे. म्हणून आम्ही आज निवेदन दिले, उद्या बोंब मारो आंदोलन देखील होणार आहे. लवकर जर न्याय नाही दिला तर आम्हाला रस्त्यावरची देखील लढाई लढण्यास भाग पाडू नये. जय जिजाऊ, जय शिवराय.
मराठ्याचं आरक्षण 30 वर्षापासून मागणी आहे. या मागणीला सातत्यानं सरकार ढवळत आहे. अनेक सरकार येऊन गेले, सरकारचा पापरिंदा एकच आहे, आम्ही देत आहोत देत आहोत. अनेक हे दिले, आश्वासन दिले, त्या आश्वासनाला ते सरकार कधी टिकले नाही. परंतु 16 महिन्यापासून जरांगे पाटील यांनी उपोषण चालू केलं. उपोषणामध्ये गेल्या 26 जानेवारीच्या दिवशी आम्ही मुंबईकडे कूच केली आणि त्या दिवशी त्यांनी एक आश्वासन दिलं की बाबा आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ आणि आम्ही मुंबईपासून वापस आलो. वापस आल्यानंतर निवडणुका लागल्या. निवडणुकानंतर जरांगे पाटील आता या सातवी वेळेस आज उपोषणाला बसलेत. त्यांच्या शरीराची चाळणी झाली तरी परंतु ते उपोषण सोडायला तयार नाहीत. आम्ही त्यांना खूप रिक्वेस्ट केली की बाबा तुम्ही उपोषण सोडा, परंतु केली नाही. कारण की हे सरकार दुर्दैवी सरकार आहे. कारण ह्या सरकारला घेणं देणं काही नाही. कारण मराठा लोकशाहीचा हा घटक आहे का नाही हेच आम्हाला याच्यामध्ये कळत नाही. कारण महाराष्ट्रामध्ये मराठा समाज बहुसंख्येनं असून सनी परंतु त्यांची ऐकले जात नाही, तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. एवढंच आमचं म्हणणं आहे की सरकारनं मराठ्याची बाजू मांडून सनी मराठ्यांना आरक्षण द्यावं आणि त्यांची बाजू मांडावी, एवढीच विनंती करतो, थांबतो. जय जिजाऊ.
ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी मागील 2 ते 2.5 वर्षापासून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात लोकशाही पद्धतीने विविध आंदोलने करण्यात आलेली आहे. दरम्यान विधानसभेच्या नंतर देखील त्यांनी पुन्हा एकदा सातव्यांदा हे आंदोलन सुरू केलेले आहे. मात्र सरकार या ठिकाणी या बाबीकडे गांभीर्याने लक्ष देत नसल्यामुळे मराठा समाजामध्ये आणि मनोज जरांगे पाटलामध्ये देखील संताप पसरलेला आहे. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण देण्यास सरकार उदासीन आहे का असा त्यांच्याकडून सवाल उपस्थित करत या ठिकाणी जर लोकशाही पद्धतीने जर मराठा समाजाला आरक्षण देण्यात आला नाही तर उद्या या ठिकाणी जिंतूर येथे बोंब मारो आंदोलन करण्यात येईल. तसेच यानंतर विविध मार्गाने आंदोलन छेडण्यात येईल आणि याची सर्व जबाबदारी ही सरकारवर राहील. त्यामुळे मराठा समाजाच्या आक्रोशाची विचार करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्वरित या ठिकाणी मराठा समाजाला कुणबी कोट्यातून आरक्षण देण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. पुढील भाग हाच आहे की आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व दोन मुख्यमंत्री मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत कोणता पावित्र्य घेतात हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
एक मराठा! मराठ्याला ओबीसीतून आरक्षण! मराठ्याला ओबीसीतून आरक्षण! जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो! जरांगे पाटील.